नमस्कार, मी तुमची सर्वांची आवडती लाडकी गायिका सौ कोमल करण पाटोळे मेंढापूरकर. मी आज हा व्हिडिओ खास माझ्या बांधवांसाठी, या शूरवीरांसाठी करत आहे. रसिक बांधवांना आणि माझ्या माता बहिणीला आनंदाची बातमी एवढीच सांगते, मी हा व्हिडिओ का बनवते आहे. हा व्हिडिओ ज्या शूरवीराने या झेंड्यासाठी प्राणाची आहुती दिली, आज म्हणजे 26 जानेवारी आहे आणि लहान लहान मुलं जागोजागी शाळेवरती त्या वीरांच्या गाथा गात आहेत, काही पुस्तकं वाचत आहेत, कुणी पुस्तकं वाटप करत आहे आणि त्या शूरवीराने आपल्यासाठी हा दिवस खूप आनंदाचा करून ठेवलेला आहे. म्हणून माझे मी दोन शब्द तुमच्यासाठी सांगत आहे. म्हणून त्यांनी काय काय केले आपल्यासाठी ती विसरलं नाही पाहिजे. आपण काहीच करत नाही आहेत तरी आपण एवढी वाहवा करतोय स्वतःच्या जीवाची, पण त्यांनी काय केलं हे विसरू नये. यामध्ये डॉक्टर असतील, वकील असतील, डिपार्टमेंट असेल आणि खरंच जास्तीत जास्त म्हणजे माझे फौजी बांधव यांच्यासाठी मी खूप जुन्या आठवणी या ठिकाणी करत आहे. ज्यांनी ज्यांनी या झेंड्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि हा झेंडा आपल्या देशाचा झेंडा म्हणजे तिरंगा अटके पार रोविला, तो कसा या गाण्यामध्ये मी सांगत आहे. या देशासाठी रणभूमीवर प्राण तयाने वाहिला, या देशासाठी रणभूमीवर प्राण जयाने वाहिला, महाराष्ट्राच्या शूरवीरानो तुम्हालाच पहिला. घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, भरे कापरे शत्रू हात रे धाक असा शिवरायाचा, भरे कापरे शत्रू हात रे धाक असा शिवरायाचा, तसेच माझे वीर तानाजी धनाजी आणि संताजीचा, या देशासाठी झेंडा तयाने, या देशासाठी झेंडा तयाने अटके पार रोविला, महाराष्ट्राच्या शूरवीरानो तुम्हालाच पहिला. घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा. जसे पुरुष लढले तशा स्त्रिया सुद्धा मागे राहिलेले नाही आहेत. म्हणून तेव्हा त्यावेळी त्या काळी माझी जिजाऊ आहे, आई सावित्री आहे, माझी रमाई आहे आणि वीरांगना झाशीची राणी आहे. म्हणून वीरात वीर लढली आणि ती मर्दानी झाशी वाणी, वीरात वीर लढली आणि ती मर्दानी झाशी वाणी, वासुदेवानी मंगल पांडे त्यांनी प्राणाची आहुती दिली. वासुदेवानी मंगल पांडे त्यांनी प्राणाची आहुती दिली. या देशासाठी भगतसिंगाने, या देशासाठी भगतसिंगाने फास गळा अडकावला. महाराष्ट्राच्या शूरवीरानो तुम्हालाच पहिला. घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा. या देशासाठी रणभूमीवर प्राणतयाने वाहिला. या देशासाठी रणभूमीवर प्राणतयाने वाहिला. महाराष्ट्राच्या शूरवीरानो तुम्हालाच पहिला. घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा. धन्यवाद.